170 रुपये, 180 रुपये, 185 रुपये, 90 रुपये, 91 रुपये, 200, 200 रुपये, 200 रुपये. रोडे बोला तोंडली, बोला तोंडली. डायरेक्ट 200 रुपये, 200. पुढे गेला 211 रुपये, 21 रुपये, 51 रुपये, 251, 55 रुपये. चांगला आहे तोंडली. एवढं निवड काढली बाजूला. 60 रुपये, 260 रुपये, 260 रुपये, 260 रुपये. चला वांगी बोला, वांगी आहे, वांगी बोला, वांगी आहे. 50, 60, 70, 80, 90, 100, 110 रुपये, 120, डायरेक्ट 151 रुपये, 152 रुपये, 55 रुपये, 160 रुपये, 61 रुपये, 65 रुपये, 80, 90 पुर्रे, 200 रुपये मारे पुर्रे.
61 रुपये, 90 रुपये.
पप्पी माल आहे, पप्पी माल
सोडा रे सोडा.
भारी आहे. चला 351 रुपये डायरेक्ट, 351 रुपये, 52 रुपये, 55, 60 रुपये, 61, 65 रुपये, 70 रुपये, 80 रुपये, 90 रुपये, 400 रुपये मारे, 400 रुपये.
मांडा जागेवर.
एक नंबर आहे की काय गरज नाही खोलायची. टॉप माल आहे सगळे, टॉप माल आहे.
आपलेच मोकर. पाणी मारलं गेलं
आपल्याकडे गवारी भारी असतात, सुपर असतात शेठ. धरा धरा 380 रुपये.
पाणी मारलं, पाणी मारलं गेलं. पाणी मारू नका म्हणा.
येस मार्का, पाणी मारू नका. जाडवाला 80 आहे, 80 आर मार्का. चला भेंडी 200 रुपये डायरेक्ट, 200, 210 रुपये, 11, 21, 51 रुपये, 55, 60 रुपये दोन्ही पाहिजे. एक कोणाला द्यायची रीतीन. 260 रुपये, 70 रुपये, 80, 90, 300, 300 इकडे देऊ.
मांडायची.
चला 300 रुपये. येन पेन इकडं. चला बोला, हे पण भारी आहे हो रोडे शेठ.
और लय भारी आलं बाबा.
चला नाही का असं काय करता बघा गवार बघा. 400 रुपये म्हणते, 400 रुपये. जाडवाला 80, जाड दोन्ही करा बाई, परत घ्यायला नको सारखं.
हो, मला ठीक आहे, करू का?
400, 450, 500, 550, 600, 500 आहे कुठं? 700, 750, 750,
आमच्याकडे
51 करा.
750, 751.
धरा.
तिकडं आपला भाव आहे 751, 751 रुपये म्हणरे.
खालच्या आळीला ते वरच्या आळीला.
चला 300, 351 रुपये, 351, 55, हा 300.
काय देऊ? नाही हो, हो शेट, याला पेन द्या. याला पेन द्या.
ए रोज पेन घरी नेतो रे, आज काय करतो डिपॉझिट ठेवायला का नाही शनी. 360 रुपये, 70, 80, 90, 400, 400, 400, 400, 400, 400, 400 रुपये दिनेश आणि NP. गवारीचा तोडा लेट झाला, लक्ष द्या गवारवाले. चला 200, 210 रुपये, 220, 30, 251 रे, 251 रुपये वाढ, 251. एक त्याला कर, एक बीजी आहे बाजारवालोच बदला 51 आणि चांगला 40, 110 रुपये, 20 रुपये, 121, 121. तीन वाले डायरेक्ट तीन घ्या, डायरेक्ट तीन घ्या, डायरेक्ट तीन घ्या.
डायरेक्ट तीन घ्या. 21 रुपये म्हणजे 121 रुपये. चला भेंडी बोला, भेंडी आहे. 100, 150, 200, 250, 300, डायरेक्ट 300, 300, 300, 300 रुपये. समजा. चला जाडवाला बोला, जाडवाला, जाडवाला 80 अरे 80. त्या कशा तरी एकत्र कर की. 80 रुपये म्हणजे 80 रुपये. ते बघ याचं गावठी कारली बदला नाही, सुपर कारली आहे ती. ही जात अशी आहे. हा याला ते एसके 200 रुपये, 211 रुपये, 21 रुपये, 25 रुपये, 51 रुपये, 55 रुपये, 60 रुपये, 300, 300, 300, 300. तर तुला आहे. याला बाजार जास्त असते, याला बाजार जास्त असते. 300 रुपये, 300, 300 रुपये मांडरे, 300 रुपये, 300 रुपये मांडरे. SK दोन तीन कर. हे करायचे का? एक एक कर की तीन SK. चला मिरची आहे. 100, 150, 200, 210 रुपये, 20 रुपये, 230, 40, 51 रुपये, 251, 55, 60 रुपये, 70, 80, 90, 300, 300 रुपये मात्र, 300 रुपये, 300.